आज पत्रकार परिषद झाली, मी माझ्या वरिष्ठांशी बोलून त्याचा पाठलाग शंभर टक्के करणार आहे आणि जर प्रशासनाने यात काही बदल केला नाही तर निश्चित येणाऱ्या काळात जनतेला सोबत घेऊन कोणत्या पद्धतीने इलेक्शनला सामोरं जायचं याच्यासुद्धा कल्पना आमच्याकडे आहेत.
लोकसभा न- निवडणुकीनंतर बोगस मतदारांची अ, अ, चक्क अ, पेरणीच केल्याचा गंभीर आरोप जे आहे ते उबाठाचे कार्यकर्ते जे आहे घृष्णेश्वर पाटील यांनी पत्रकार परिषदेत अ, अ, विधान करून या ठिकाणी जे आहे ती खळबळ माजून टाकलेली आहे. स्वतः अ, घृष्णेश्वर पाटील आपल्यासोबत आहे. काय सांगाल, खरं तर अ, बोगस मतदारांची अ, यादी आपण या ठिकाणी अ, दाखवलेली आहे.
निश्चित आज मी जे मांडण्याचा प्रयत्न केला की जी बऱ्याच महाराष्ट्रासकट चाळीसगावला उत्सुकता होती की ह्या मतदानचा म्हणजे आम्ही मतदान केलं आणि ती व्यक्ती निवडून आली नाही किंवा एवढ्या तफावतीने जो रिझल्ट आला त्याचं मूळ कारण या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आणि त्याचं एका प्रभागाचं अवलोकन करत असताना जे माझ्या निदर्शनास आलं ते खरोखर आदरणीय राहुल गांधी असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राज ठाकरे साहेब असतील, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व ज्येष्ठ सहकारी असतील, त्यांनी वेळोवेळी जो मांडण्याचा प्रयत्न केला त्याचाच प्रत्यय आपल्या चाळीसगावच्या नगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीत आला आणि तो मी प्रामाणिकपणे पुराव्यासह आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला कारण असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि प्रामाणिक कार्यकर्ते कुठे बळी जाऊ नये आणि म्हणून या माध्यमातून लोकशाही पद्धतीने हे इलेक्शन पार पाडलं पाहिजे, मतदान झालं पाहिजे आणि म्हणून पुराव्यानिशी आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न होता.
ओके, खरं तर आपण प्रभाग क्रमांक दोन मध्ये हे बोगस मतदार जे आहेत ते आपल्या निदर्शनास आले. इतर दहा अ, म, याच्यामध्ये देखील प्रभागात अशाच प्रकारचं बोगस असण्याची शक्यता आहे.
निश्चित मी एकदम जबाबदारीने सांगतो, प्रभाग क्रमांक एक मधलं अवलोकन केले असता असं प्रत्येक प्रभागात तर आहेतच, परंतु शंभर टक्के असा प्रकार ग्रामीणमध्ये सुद्धा असणारच आहे. कारण की शहरात तरी काही मर्यादा असतात, काही सतर्क कार्यकर्ते नागरिक असतात, परंतु ग्रामीणमधल्या भागात अशा गोष्टी करणे सहज शक्य असतं. जे मोठे मोठे गावं असतात त्या ठिकाणी असं निदर्शनास येत नाही आणि म्हणून ही प्रक्रिया अशा पद्धतीचं दुबार नावे हे पूर्ण तालुक्यात असणारच आहे आणि हे थोडे थाडके नसून किमान साठ हजाराच्या प्रमाणात असल्याची शंका असल्याचं मला वाटतं.
ओके, खरं तर अ, दुबार नावांमुळेच अ, आमदार मंगेश चव्हाण हे आधी अ, म्हणजे ऐंशी हजारांच्या वरती मताधिक्याने निवडून आले असं म्हणायचं आहे का?
निश्चित आता हे कागदपत्र पाहता ती शंका सहज मनात येणं शक्य आहे, परंतु आता तालुक्यात किती दुबार नावं आहेत आणि त्यावरून अंदाज लावला जाईल. आता येणाऱ्या काळात मी आमच्या वरिष्ठांशी बोलून असे तालुक्यातील सगळे दुबार नावं किती आहेत हा काढण्याचा प्रयत्न राहील आणि त्यातून लक्षात येईल की खरं विधानसभेला नेमका किती किती प्रमाणात कशा पद्धतीने घोळ झाला हे आपल्यासमोर निश्चित मांडू.
ओके, खरं तर हे दुबार नावं थांबायला पाहिजे यासाठी महाविकास आघाडीकडून कशा प्रकारचा प्रयत्न कर करण्यात येणार?
आपण बघितलं असेल, हे दुबार नावं असतील, डुप्लिकेट नावं असतील किंवा मतदान यादीमधला घोळ असेल, यासाठी महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ मागील दोन दिवस दोन वेळा राज्य निवडणूक आयोगाकडे जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सुद्धा त्यांच्याकडील प्रूफ देऊन त्यात बदल होणे अपेक्षित केलेलं आहे. परंतु बातम्यांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून जे कळतं, राज्य निवडणूक आयोग हे मनमानी कारभार करताना दिसत आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात लोकशाही पद्धतीने इलेक्शन होतील की नाही होणार यात मोठी शंका आहे. मला असं वाटतं की अशाच पद्धतीने जर चाललं तर लोकशाही ही जिवंत राहणार नाही आणि जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मुळात ज्या आपल्या लोकशाहीचा पाया आहे मतदान यादी, ती त्यातील घोळ, त्यातील सगळ्या त्रुटी दूर होणं आज खूप काळाची गरज आहे.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या होऊ घातलेल्या आहे, काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहे, त्यामध्ये हा घोळ प्रकर्षाने जाणवू शकतो असं वाटतं का?
निश्चित, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणी पन्नास मतांनी जिंकतं, कोणी शंभर मतांनी जिंकतं. मी तुम्हाला दाखवलं की एका प्रभागात जर दोनशे तीस मतदार जर दुबार आहेत, त्या दोनशे तीस आणि मी ते तुम्हाला दाखवली यादी दुसरी की बाहेर राज्यात, बाहेर तालुक्यातील, बाहेर जिल्ह्यातील नावं ते माझ्या प्रभागात म्हणजे एक नंबर प्रभागात साधारण सव्वाशे, शंभर ते सव्वाशे म्हणजे हे दोनशे तीस आणि ते सव्वाशे जवळपास साडेतीनशे पावणे चारशे मतदार जर बाहेरून आयात करून मतदार जर करून जातील तर साहजिक रिझल्ट काय असेल हे आपण सांगू शकतो.
ओके, खरं तर हे बोगस मतदारांना घेऊन महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहे राज्यभरातील ते निवडणूक आयोगांकडे सातत्याने त्यांच्या बैठका ज्या आहेत ते सुरू आहेत. ह्या ठिकाणच्या बोगस मतदारांना घेऊन आपण कशा प्रकारे यांना निवडणूक आयोगांकडे जाणार आहात?
आज मी निवडणूक आयोग, माननीय मुख्याधिकारी, माननीय कलेक्टर साहेब यांना अर्जाद्वारे माझी तक्रार कळवलेली आहे. आज पत्रकार परिषद झाली, मी माझ्या वरिष्ठांशी बोलून त्याचा पाठलाग शंभर टक्के करणार आहे आणि जर प्रशासनाने यात काही बदल केला नाही तर निश्चित येणाऱ्या काळात जनतेला सोबत घेऊन कोणत्या पद्धतीने इलेक्शनला सामोरं जायचं याच्यासुद्धा कल्पना आमच्याकडे आहेत. परंतु निश्चितपणाने चुकीच्या पद्धतीने आम्ही आता येणारं इलेक्शन होऊ देणार नाही एवढं मात्र निश्चित.
ओके, खरं तर अ, दुबार नावांची यादी या निवडणुकीच्या अगोदर दुरुस्ती करण्यात आली नाही तर जनतेला सोबत घेऊन या ठिकाणी य- हे मतदान किंवा ही निवडणूक होऊ देणार नाही अशा प्रकारचा अ, पवित्रा या ठिकाणी माजी अ, नगरसेवक जे आहेत घृष्णेश्वर पाटील यांनी घेतल्याचा प्रकर्षाने या ठिकाणी दिसून आला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.